नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हेक्टरी मदत देण्यात येणार आहे. तर यासाठी तुम्हाला आत्ताच एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, तसेच यासाठी काय करायचं आहे, याच्या पैशाचं वितरण जे आहे ते कशा पद्धतीने होणार आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा पद्धतीची मित्रांनो नोटीस आहे, या ठिकाणी पाहू शकता. आयुक्त कृषी आयुक्तालय पुणेतर्फे काढण्यात आलेली सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची ही नोटीस आहे. या ठिकाणी संदर्भसुद्धा पाहू शकता तुम्ही. शासन निर्णय जे काही क्रमांक आहे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा. उपरोक्त विषयांबाबत संदर्भित शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय काढण्यात आला होता. त्याच अनुषंगाने आता डी बी टीच्या माध्यमातून जे काही आधार लिंक बँकमध्ये त्यांना जे काही सहाय्य आहे ते देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीची ही नोटीस आहे. तसेच तुम्हाला जे काही संमतीपत्र आहे ते सुद्धा द्यायचं आहे, किंवा ज्याला आपण ना हरकत प्रमाणपत्र म्हणतो, आणि जे काही आधार संदर्भात जी काही परवानगी असेल ते सुद्धा तुम्हाला द्यायची आहे. अशा पद्धती संमतीपत्र आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. तुम्हाला ही ते द्यायची आहे. तुमचा जिल्हा लिहायचा आहे, तालुका, त्यानंतर गावाचं नाव, त्यानंतर शेतकऱ्याचे नाव इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये, त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे इंग्लिशमध्ये, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर, दिनांक एवढी माहिती टाकायची आहे. त्यानंतर सामायिक खातेदार असतील तर त्यांना नाहरकत प्रमाणपत्रसुद्धा द्यायचं आहे, किंवा ज्याला आपण नाहरकत म्हणतो यामध्ये माहिती भरायची आहे. जे ज्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर झाले पाहिजे त्यांचं नाव इथे लिहायचं आहे आणि बाकी जे काही संमती देणारे खातेदार त्यांचे नाव आणि त्यांच्या सह्या. अशा पद्धतीने हे जे काही संमतीपत्रक आणि ह्या जे फॉर्म आहे तुम्हाला जे काही कृषी विभाग महाराष्ट्र शासन जे काही तालुका स्तरावर ऑफिस असते कृषी सहाय्यक यांचं, या ठिकाणी तुम्हाला हा जमा करून द्यायचा आहे. याची प्रिंट पी डी एफ काढण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे. धन्यवाद.